राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, काम काय चालू आहे पा? तर काम असं चालू आहे का
औषध मारायचंय. मग हम्म.
औषध मारायचं काम चालू आहे वावरात माकाला, आणि त्याच्यात नेमकं लाईट नाही, पाणी नाही. मग आता विहिरीतून पाणी शेंदून काढायचं आहे.
मग
शेंदून माहिती आहे का तुम्हाला? हां,
या बघा असं बादलीला दावा बांधायचं.
नाही दाखवू ना आपण त्यांना आता शेंदून जुनी पद्धत.
हम्म.
हम्म
हा पहिले कसं होतं हो खरंच, एवढं पाणी शेंदून वापरायचं, एवढं लांबून व्हायचं, किती बायांची शिपरत होती पहिल्या. हा आता तर काय, आता काय बटन दाबलं का झालं, बटन दाबलं का झालं, असं आहे ना आता.
हा आता आता सब कुछ आयता लागताय आयता. हा असं चालू आहे आता.
हा त्याच्यामुळं काय,
हा माय माग माग कमून चालत ती.
अहो तुमच्या मागं नाही, मग आता मला इकडून व्हायचं पुढं काठी काठी.
हा त्या बाय.
<laughs> पाणी काढायचंय ना आता, मला धाकधूक वाटत होती पाणी काढायला सुद्धा भेव वाटत.
हा तर असं चालू आहे. हा बाई इथं येर आहे, गच भरेल आहे पा. आणि मग त्या येरीतून आता नानी पाणी शेंदून काढू राहिली.
आता काय करता, भेव वाटत पण आता काढायची बारी आली ना, लाईट नसल्यामुळं.
हा
काल इथं एखादी टाकी आणून ठेवली असती, मला म्हणले असते तर भरून ठेवली नसती का
हा ते आहे म्हणा.
मग.
मग सगळंच मी ठरवायचं, मग तुम्ही काय करायचं?
अहो मला एवढं मा डोकं चालत नाही बाई, काय करते, आम्ही गोळी आहे त्यामुळं काय.
डोकं चालत नाही
हा हा
आतीच्या.
बादली भरा ना ती काय नाही.
<laughs> सरळ सोडून देशील बरं का तसंच.
<laughs> कसं व्हायला बसलं ते सांगताच येत नाही,
हम्म
कसं व्हायला बसलं सांगताच येत नाही.
हा
भेव वाटत मला पाणी काढायचं त्याच्यातून. कसं आहे आता सवय नाही कधी, पहिलीच बारी ना.
हा ते आहे.
हं.
आम आमचा तर जमानाच गेला शेंदून पाणी काढता काढता.
अहो तसं नाही मला म्हणायचं, पहिल्या बायांना सवय होती दररोजची रुटीन, आता काय आहे, आता सवय नाही ना, त्याच्यामुळं मग
लांब फेक अशी बादली आणि ओढून घे. असं पाय बरं माग थांब.
आयडिया भारी बाई.
पोहत येतं का तुला?
नाही ना,
पुढं नको जाऊ.
पोहता तर येत नाही, भेव वाटत.
हा का?
पोहलेलीच नाही अहो कधी मी.
आणि तुमचं तर तुझ्या पप्पाचं घर तर नदीच कडालाच होतं.
नदीच काढायला होतं मग काय, मग काय नुसतं पोहायचंच काम होतं.
<laughs>
हं? पोहायचं काम होतं मग.
अर्धीच घेती.
अर्धीच घेते पंप भरून तेवढ्या ह्याच्यात.
हा पंप भरून एवढं बस राहू दे ना थोडं आता.
हम्म असं चालू आहे आमचं काम.
मग हे असं का थांबा तुम्ही नका येऊ.
ती बादली ती माझ्याकडे वर. हो कसं आहे वातावरण? हा
वातावरण मस्त आहे मस्त.
मग पाय दुखतो म्हणून मी नाही पाणी शेंदू राहिलो, ती शेंदू राहिली.
त्यांना माहिती आहे भावा बहिणींना.
हा तर मग असं चालू आहे.
मी डोक्यावर घेऊ का?
डोक्यावर नको घेऊ. हा डोक्यावर घेते का?
हा ना मग लई जड आहे ती दाव
घे मग.
हात काचा त्यांची ना.
हम्म ए ए <laughs>
<laughs> काय करता मी डोक्यावर घेतल्यावर करायला ना हो. कारण कसं आहे अं, हाताला का लागत नाही आणि मग
हम्म ठीक.
डोक्यावर घेतलं मग निवांत चालत म्हणून.
हा
डोक्यावर असं राहतं, डोक्यावर किती गोठ गठुडं घेतलं कशाचं पण तरी क लागत नाही. तसं हाताला कस काय ते दाव काचत ना मग असं आहे ना ते.
हा हम्म ते आहे.
मग पॉइंट आहे का नाही?
तर हा तर
त्याच्यामुळं मग आपल्या डोक्यावर घ्यावा, चालावा लुटू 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 लुटू.
हम्म तिकडं आपला गुरुदादा औषध मारू राहिलाय.
हा औषध मारी तर त्यो मी पाणी द्यायला ना ना.
हम्म आणि मी व्हिडिओ करायला
अहो तुम्ही मला सोबत आहे ना.
सोबत.
मग
भलं तुला खातय कोण?
मग बाई भेव वाटत मला.
हा का?
हा
हम्म तर असं गुरुदादाचं औषध मारायचं काम चालू आहे.
हम्म हम्म
त्याला आज या औषधामुळं त्याच्या कॉलेजचा आज सगळा आज त्याला घरी ठेवून घेतलं.
हम्म.
चला
अहो काटे गुतले होते ना,
काटेत नको जाऊ मग.
काटे नाही वावरात लई.
हंबरून वासर आले चटती जवा गाय,
हम्म
तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय हो दिसती.
काय
आ मग आता हा तिच्या आईला पंपची चार्जिंग उतरली भाऊ, अवघडच झालं.
नाही नाही त्यांना फोन करून पाहा.
चालणार नाही का काहीच? कमी कर ना प्रेशर मग त्याचा. हा का? अडचणी पाहिल्या ना, अशाच अडचणी. फवारणी चालली आणि पंप उतरला. अवघड झालं हो. हे
एकच पंप होतो का?
औषध काढून ठेवलेलं आहे दाद्या. मग काय करावं, नशीबच कसं आहे काय ना आपलं वालं.
काय माहिती कसं आहे आता, कसं काय करायचं मग आता?
हा
हा कोणाच तरी पंप पाहायचं दुसरा मग.
हा ना, दुसरं कोणाच पंप आहे रे?
हा वय मला असं वाटत नानी त्यांचा पंप पंप पावा, त्यांच्याला असं ना चार्जिंग
कर बंद मग,
तेवढं औषध किती राहील दादा?
होतणार नाही होणार नाही, जाऊ दे.
कसं काय करावं?
फुल कर मग, जावर चालन तवर. त्याचं नुसतं प्रे हे पुढं राहिलं ना, जाऊ दे मग दादा,
पिचकरी पिचकरी काय उपयोग नाही होणार,
उपयोग नाही होणार दादा, राहू दे.
जाऊ दे तिथंच. नानी त्यांना फोन करून पाहावं लागन इजूला का
इश दादाला फोन कर. हा का? मग आता
कोणाकडे आहे अजून पंप?
मग आता हे औषध असंच ठेवावं लागेल आणि संध्याकाळी मारावं लागेल.
नाही नाही
इन्व्हर्टरवर नको, होईन चार्जिंग बहुतेक. हां
काही नको उद्योग करायला, असं उलटे पालटे उलटे कायला उद्योग. तू तर म्हणे प पंप चार्जिंग झालेला आहे.
साडे सा साडेपाचला लावला होता ना, आणि सहाला लाईट गेली.
हा अहो मग अर्धा तासात काय भर फुल व्हायला पाहिजे ना पंप.
काय पंप त्याला तीन तास लागते चार्जिंग व्हायला. हे असंच आपलं काय भाऊ नशिबातच आहे.
मग काय, मग आता कसं काय करायचं सांगा बरं तुम्हीच भावा बहिणींनो. हे बघा अशा अडचणी चौकून येत राहत्या, म्हणजे इकडून तिकडून औषध आणलं पैसे उसने पासने घेऊन तर पंपाला चार्जिंग नाही ना, ते आता औषध काढून ठेवले ते कसं काय करायचं, त्याचा पावर कमी होऊन जाईल.
हा ना,
हां
अन्नाच्या पंपाला काय झालेलं आहे? त्याची नळी तुटली वाटतं. हम्म
ते नीट केला पाय ना विचारून फोन करून.
केला का? ते चार्जिंग नसेल आता,
काय मी चार्जिंग असायला बसलं एखाद्या वेळेस, तेच सांगता येत नाही ना.
जाऊ दे, आणि इकडे चाल, तिथं खून कर.
ते खून खून कर ना,
केली ना, आण मग,
पायाची खून कर पायाची. अगं असं तिथवर मारलेलं मग कळन मग.
आण चाल. अशाच अडचणी राहत्या भाऊ ते आयला सगळं.
हां मळ्यातले भैयाला नाही पंप,
भैयाकडे आहे का पंप?
कोणाकडं पंप आहे बरं?
हां समरेला पाय बरं फोन करून.
काय जाय बरं ते.
हां पाय बरं त्यांना बी फोन करून. चला जाऊ द्या, आमच्या अडचणी अशाच चालू आहे.
हां
पाहतो आता कोणाच तरी पंप पाहतो आणि औषध मारून घेतो.
हां मग काय औषध तर मारावं लागेल, कारण कालून ठेवेल ते औषध.
आहे की नाही? हा मिक्स करून ठेवलेलं आहे आता ते, अडचणी तर अडचणी.
हं हा हम्म
चला ठेवू का? जय जवान जय किसान. असा जय जवान आहे आणि जय किसान पाहिला का कसा आहे, इतकी हाल चालू आहे किसानाची, आहे की नाही?
हम्म <laughs> मग काय. हम्म.
चला.